जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक पाचवा मंत्रांचा समास नववा साधकलक्षण निरूपणनाम. श्रीराम समर्थ. मागा मोक्षाचे लक्षण संकेत केले कथन, आता परिसा सावधान साधक तो कैसा. अवगुणाचा करुणी त्याग जेणे धरिला संत संग, तयासी बोलिजे मग साधक ऐसा. जो संताशी शरण गेला संतजनी आश्वासिला, मग तो साधक बोलिला ग्रंथांतरी. उपदेशिले आत्मज्ञान तुटले संसार बंधन, दृढते कारणे करी साधन या नाव साधक. धरी श्रवणाची आवडी अद्वैत निरूपणाची गोडी, मनने अर्थांतर काढी या नाव साधक. होता सारासार विचार एके होऊनी तत्पर, संदेह छेदुनी दृढोत्तर आत्मज्ञान पाहे. नाना संदेह निवृत्ती व्हावया धरी सत्संगती, आत्मशास्त्र गुरुप्रचिती ऐक्यतेसी आणि. देहबुद्धी विवेके वारी आत्मबुद्धी सदृढ धरी, श्रवण मनन केलेची करी या नाव साधक. विसंचुनी दृश्यभान दृढ करी आत्मज्ञान, विचारे राखे समाधान या नाव साधक. तोडुनी द्वैताची उपाधी अद्वैत वस्तू साधने साधी, लावी ऐक्यतेची समाधी या नाव साधक. आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार, विवेके पावे पैल पार या नाव साधक. उत्तमे साधूची लक्षणे अंगीकारी निरूपणे, बळेची स्वरूपाकार होणे या नाव साधक. असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली, स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक. अवगुण त्यागी दिवसेंदिवस करी उत्तम गुणाचा अभ्यास, स्वरूपी लावी निजध्यास या नाव साधक. दृढ निश्चयाचे निबळे दृश्य असताच नाडळे, सदा स्वरूपी मिसळे या नाव साधक. प्रत्यक्ष माया अलक्ष करी अलक्ष वस्तू लक्षी अंतरी, आत्मस्थितीची धारणा धरी या नाव साधक. जे या जनासी चोरले मनास नवचे अनुमानले, तेची जेने दृढ केले या नाव साधक. जे बोलताची वाचा धरी जे पाहताची अंध करी, ते साधी नाना परी या नाव साधक. जे साधू जाता साधवेना जे लक्षू जाता लक्षवेना, तेची अनुभवे आणि मना या नाव साधक. जेथे मनची मावळे जेथे तर्कची पांगुळे, तेची अनुभवा आणि बळे या नाव साधक. स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागवेगे, तेची वस्तू होय अंगे या नाव साधक. अनुभवाची अंगे जाणे योगियांचे खुणे बाणे, काहीच न होन असणे या नाव साधक.
परती सारून उपाधी, असाध्य वस्तू साधने साधी, स्वरूपी करी दृढबुद्धी या नाव साधक. देवा भक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ, साध्यची होय तत्काळ या नाव साधक. विवेक बळे गुप्त झाला, आपे आप मावळला, दिसतो परी देखिला नाहीच कोणी. मी पण मागे सांडिले, स्वये आपणास धुंडिले, तुरे सहित ओलांडिले या नाव साधक. पुढे उन्मनीचा सेवटी, आपली आपण अखंड भेटी, अखंड अनुभवी ज्याची दृष्टी या नाव साधक. द्वैताचा तटका तोडिला, भासाचा भास मोडिला, देही असोनी विदेह झाला या नाव साधक. जयास अखंड स्वरूप स्थिती, नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक. पंचभूतांचा विस्तार, जयासी वाटे स्वप्नाकार, निर्गुणी जयाचा निर्धार या नाव साधक. स्वप्नी भय जे वाटले, ते जागृतीस नाही आले, सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक. मायेचे जे प्रत्यक्षपण, जनास वाटे हे प्रमाण, स्वानुभवे अप्रमाण साधके केले. निद्रा सांडुनी चैरा झाला, तो स्वप्न भयापासून सुटला, माया सांडून तैसा गेला साधक स्वरूपी. ऐसी अंतर्स्थिती बाणली, बाह्य निस्पृहता अवलंबिली, संसार उपाधी त्यागिली या नाव साधक. कामापासून सुटला, क्रोधापासून पळाला, मदमत्सर सांडिला एकीकडे. कुळाभिमानासी सांडिले, लोकलाजेसी लाजविले, परमार्थास माजविले विरक्ती बळे. अविद्येपासून फडकला, प्रपंचापासून निष्ठला, लोभाचे हातीचा गेला अकस्मात. थोरपणासी पडिले, वैभवासी लिथाडिले, महत्वासी झिंझाडिले विरक्ती बळे. भेदाचा मडघा मोडिला, अहंकार सांडुनी पडिला, पायी धरुणी आपटिला संदेह शत्रू. विकल्पाचा केला वधू, थापे मारिला भवसिंधू, सकळ भूतांचा विरोधू तोडून टाकिला. भवभयासी भडकाविले, काळाचे टांगे मोडिले, मस्तक म्हणून फोडिले जन्ममृत्याचे. देह संबंधावरी लोटला, संकल्पावरी उठावला, कल्पनेचा घात केला अकस्मात. अपधाकासी ताडिले, लिंगदेहासी विभांडिले, पाषांडास पछाडिले विवेक बळे. गर्वावरी गर्व केला, स्वार्थ अनर्थी घातला, अनर्थ तोही निर्दाळिला नीती न्याये.
मोहासी मध्येची तोडिले, दुःखासी दुःख धडची केले, शोकास खंडून सांडिले एकीकडे. द्वेष केला देशधडी, अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतर्काचे. ज्ञाने विवेक माजला, तेने निश्चय बळावला, अवगुणाचा संहार केला वैराग्य बळे. अधर्मास स्वधर्मे लुटिले, कुकर्मासी सत्कर्मे झुगटिले, लांटून वाटा लाविले विचारे अविचारी. तिरस्कार तो चिरडिला, द्वेष खिरडुनी सांडिला, विषाद अविषादे घातला पायातळी. कोपावरी घालणे घातले, कापट्य अंतरी कुटिले, सख्य आपुले मानिले विश्वजनी. प्रवृत्तीचा केला त्याग, सुहृदयाचा सांडिला संग, निवृत्तीपंथे ज्ञानयोग साधिता झाला. विषय मैंदास सिंतरिले, कुविद्येसी वेढा लाविले, आपणास सोडविले आप्ततस्करापासुनी. पराधीनतेवरी कोपला, ममतेवरी संतापला, दुराशेचा त्याग केला एकाएकी. स्वरूपी घातले मना, यातनेसी केली यातना, साक्षेप आणि प्रयत्ना प्रतिष्ठिले. अभ्यासाचा संग धरिला, साक्षेपासरिसा निघाला, प्रयत्न सांगाती भला साधन पंथे. सावध दक्ष तो साधक, पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागुनी एक सत्संग धरी. बळेची सारिला संसार, विवेके टाकिला जोजार, शुद्धाचारे अनाचार भ्रष्टविला. विसरास विसरला, आळसाचा आळस केला, सावध नाही दुश्चित्त झाला दुश्चित्तपणासी. आता असो हे बोलणे, अवगुण सांडी निरूपणे, तो साधक ऐसा येणे प्रमाणे बुझावा. बळेची अवघा त्याग कीजे, म्हणून साधक बोलिजे, आता सिद्ध तो जाणिजे पुढीले समासी. येथे संशय उठिला, निस्पृह तोची साधक झाला, त्याग न घडे संसारिकाला, तरी तो साधक नव्हे की. ऐसे श्रोतयाचे उत्तर, याचे कैसे प्रत्युत्तर, पुढीले समासी तत्पर होऊन ऐका. साधक लक्षण निरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.